नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज पण काही 2 ते 3 कमेंट वाचून दाखवणार आहे, त्या पण खूप छान आहेत. त्यांची स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. तर म्हणजे काल मी सर्व डोअर मॅट, पायपुसण्या म्हणजे सर्व कंटेंट जेवढे युजफुल कंटेंट बनवलेले होते ते तेवढे सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवले होते आणि त्याच व्हिडिओ खाली खूप छान छान कमेंट आलेल्या आहेत ताईंच्या, तर त्याच मी तुम्हाला वाचून दाखवते. तर इथं युजर्स म्हणून आयडी आहे, तर त्यांचे स्क्रीनशॉट देते मी. ताई सर्व वस्तू खूप खूप सुंदर बनवल्या, असे वाटते की ताई तू जवळ राहिली असती तर नक्कीच भेटायला आले असती. तुझ्याकडून खूप सोपे जाते शिकायला, अशीच छान प्रगती हो हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. मी अर्चना बहाळकर, धुळे. तर मनापासून धन्यवाद ताई, मला खूप छान वाटतं तुमच्या अशा भारी भारी कमेंट येतात ना, आणि त्या वाचून मला आणखीन उत्साह येतो. कधीतरी मला अशी सुट्टी घेण्याचं मन होतं की आज जाऊ दे, आज मशीनवर नको बसायला, एखादे दिवस सुट्टी घेऊ आणि नंतर दुसऱ्या दिवशी टाकू. पण कमेंट इतक्या छान छान येतात की बनवा म्हणजे मी पुन्हा तयार होते व्हिडिओ बनवायला. बरं, दुसरी एक कमेंट आहे, शोभा गोसावी म्हणून आयडी आहे. खूप छान बॅग तयार करतात ताई, मला पण शिकायचे आहे ताई, मी तुमचे व्हिडिओ बघते आहे, बघते तेव्हा आज काय दाखवणार याची उत्सुकता लागलेली असते. तर खूप मनापासून धन्यवाद ताई, आणि अशाच आपल्या चॅनल सोबत तुम्ही नेहमी कनेक्ट राहा, तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील माझ्याकडून आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला त्या दाखवत राहणार आहे. ठीक आहे, तर त्यानंतर साक्षी म्हणून आयडी आहे. काल वर्षा, काल मी स्लिंग बॅग बनवली, तू जसे शिकवले तसेच शिवले, खूप छान बॅग तयार झाली, माझ्या मुलीला खूप आवडली, ती सोसायटीत सर्वांना दाखवत होती, सगळ्यांना आवडली, मला खूप जणींनी लिंक मागितली, मी त्यांना शेअर केली, त्या पण ट्राय करणार आहेत. तर मनापासून धन्यवाद साक्षीताई. मला खूप भारी वाटतं की माझ्याकडं म्हणजे माझे व्हिडिओ बघून तुम्ही बनवता, शिवता आणि प्लस ते तुमच्या घरच्यांना आवडते, मुलींना मुलांना, तर खूप भारी वाटतं. कारण की या अगोदर पण मला अशा म्हणजे मी टिफिन बॅग बनवली तेव्हा पण अशा कमेंट आलेल्या आहे की मी बनवली माझ्या नातवासाठी, कोणी मुलांसाठी, पुन्हा मी एक पेन्सिल पाऊच दाखवलं होतं तर ते पण म्हणजे अशा खूप लेडीज आहेत माझ्यासारख्याच, त्या त्यांच्या मुलांसाठी मुलींसाठी बनवतात. तर मला खूप भारी वाटतं आणि एकदम असा आनंद मिळतो की मी जे शिकवते ते तुमच्यापर्यंत योग्य रीतीने पोहोचतंय आणि तुम्हाला पण त्याचा फायदा होतोय आणि मला पण तुमच्या कमेंट वाचून खूप म्हणजे खूप आनंद होतो. आणि त्यातल्याच मी काही मोजक्याच कमेंट सिलेक्टेड कमेंट घेत असते, कारण की सर्व कमेंट खूप छान असतात आणि सर्व ताईंचे मी तर मनापासून आभार मानतच असते आणि प्रत्येक कमेंटला पण मी रिप्लाय करत असते. पण कसं जास्त जर कमेंट वाचून दाखवलं तर म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी ना मोजक्याच 2-3 2-3 कमेंट घेऊन म्हणजे वाचून दाखवत असते. तर कुणीही नाराज होऊ नका जर कोणाची कमेंट मी वाचण्यात घेतली नसेल तर, पण मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते, तर तुम्ही पण प्लीज समजून घ्या. आणि हा कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला का हे पण मला सांगा. आणि ही पण मी खूप सुंदर अशी टिफिन बॅग दाखवलेली आहे, ज्या कोणी ताईंनी बघितली नसेल त्यांना सांगते मी, खूप सुंदर सावकाश मी याची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे आणि फक्त दोनच कापडांपासून बनवलेली आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. ज्यांनी बघितली नसेल त्यांनी नक्की बघा. तर संक्रांतीसाठी वाण म्हणून पण देऊ शकता तुम्ही, किंवा मग आपल्या अशाच शाळेतील मुलांसाठी पण म्हणून, म्हणजे मुलांच्या डब्यासाठी पण बनवू शकता, किंवा मग तुम्ही मेकअपचं सामान ठेवण्यासाठी पण हे बनवू शकता. तर चला, आज पण मी संक्रांतीसाठी वाण म्हणून आयडिया दाखवत आहे आणि अगदी झटपट दाखवणार आहे, जास्त वेळ न लागणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरू करते मी आता. तर हा पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या खण कापडाचाच वापर बघणार आहोत. हे चोळीचं खणाचं कापड आहे आणि म्हणजे एकदम tredisional आपलं हे वाण बनून तयार होणार आहे. तर बघा, हे 8 बाय 8 इंचाचा मी हा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. दोन्ही पण म्हणजे दोन्हीची 8 बाय 8 इंच लांबी रुंदी आहे आणि हे दोन्ही कापड आपण सेम कटिंग करून घेतलेले आहेत. बरोबर, त्यासाठी आपण अस्तरसाठी पण हे कपडे कट करून घेतलेले आहे. तुम्ही अस्तरसाठी कुठलाही कापड घेऊ शकता, ठीक आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे झीप घेतलेली आहे. ही 5 रुपये मीटर म्हणजे 5 रुपयाला मिळते एवढीच. आपण ड्रेसची चेन म्हटलं तर ती 5 रुपयालाच मिळते, त्याच्यासोबत रनर पण येतं. ते आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि अस्तरचा कपडा आपण त्यावरतून असं ठेवून घेणार आहोत आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी झीप ठेवून घेतलेली आहे आणि त्यावरतून आपण अस्तरचा कपडा पण ठेवून घेतलेला आहे. आणि झीप जर मध्ये म्हणजे स्टिचिंगच्या वेळेस मध्ये मध्ये येत असेल तर ती तुम्ही मागे पुढे ओढून घेऊ शकता, कारण की स्टिच करताना थोडीशी ती अडचणच येते त्याची. तर अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेत आहोत. असं केल्यामुळे काय होतं, आपली कोणतीच शिलाई म्हणजे झीप बसली बाहेर दिसत नाही, ठीक आहे. अशा पद्धतीने म्हणजे स्टिच करून घेतल्याच्या नंतर आपण पुन्हा यावरती टॉप स्टिच पण देऊन घेत आहोत, म्हणजे आपला कपडा बाहेर निघणार नाही तिथले शिलाईचा. बघितला, अशा पद्धतीने दिसणार आहे. आता सेम दुसरा पार्ट पण मी त्याच पद्धतीने ठेवून घेत आहे, म्हणजे मध्यभागी झीप आहे, वरतून मेन फॅब्रिक आणि खालून अस्तर, आणि हे पण सेम त्याच पद्धतीने आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर हा पण पार्ट आपल्याला सेम अशा पद्धतीने जोडून घ्यायचं, म्हणजे यावरती पण आपण टॉप स्टिच देऊन घेत आहोत. आता यानंतर हे जे अस्तर आहे ते आपण तीनही बाजूने स्टिच करून घेत आहोत या दोन्ही पण पार्टचं.
त्यानंतर मैत्रिणींनो बघा, मी इथे रेडीमेड not घेतलेली आहे. तुम्ही कापडाची पण बनवू शकता आणि त्या अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची आणि जिथे झीप आहे तिथे आपल्याला ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशी अशा पद्धतीने मी ही not stitch करून घेतलेली आहे, बरोबर जिथे आपण झीप लावलेली होती तिथेच. ठीक आहे, आता यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ह्या राहिलेल्या तीनही बाजूने आपण स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, मी यावरती डबल डबल स्टिच पण करून घेतलेली आहे. आता आपण ही झीप ओपन करून घेत आहोत आणि राईट साईडला टर्न करून घेत आहोत. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला एकदम झटपट असं आहे संक्रांतीसाठी वाण आयडिया दाखवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात अगोदर अजून पण चेंजेस करू शकता, पण आपल्याला कसं जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असल्यावर आपण डायरेक्टली झटपट जे होणार असेल तेच बघत असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने हे पण आपण बाहेर काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा आतमधलं पॉकेट, एवढा मोठा स्पेस आहे यामध्ये. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही यामध्ये म्हणजे मोबाईल पण ठेवू शकता. एवढा मोठा असा आपण हा पाऊच बनवलेला आहे किंवा मग संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर बघा, दोन्ही साईडने वापर करू शकता, या साईडने पण करू शकता आणि या साईडने पण करू शकता. तर अतिशय सावकाश stepbystep मी तुम्हाला या पूर्ण व्हिडिओची कटिंग आणि स्टिचिंग एकदम सावकाश सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.